नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर, बरोबर बावन्न वर्षांपूर्वी बांगलादेशच्या निर्मितीमध्ये झालेल्या युद्धामध्ये भारताची भूमिका खूप महत्त्वाची होती आणि त्यातही फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ यांची भूमिका अतिशय लक्षणीय अशा पद्धतीची होती. काय होती ही भूमिका किंवा भारतीय लष्कराला बांगलादेशमध्ये प्रवेश करण्यासाठी म्हणून कोणत्या पद्धतीच्या रणनीतीची त्यांनी आखणी केली होती, याबद्दल आजच्या कार्यक्रमात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद आराधना.
अ, सर सर माणेकशॉंची भूमिका एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेशच्या निर्मितीमध्ये सुद्धा खूप महत्वाची होती किंवा त्या युद्धातही महत्वाची होती असं मानलं जातं. काय होती त्यांची यामागची भूमिका किंवा हे युद्ध व्हावं अशी त्यांची इच्छा होती किंवा हे युद्ध नेमकं कधी व्हावं हे सुद्धा त्यांनी त्यावेळच्या सरकारला सांगितलेलं होतं, असं काहीसं एक चित्र माध्यमांमधनं आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
अ, माणेकशॉंच्या त्या भूमिकेबद्दल बोलण्याच्या आधी थोडंसं त्या व्यक्तीबद्दल बोलणं जरुरी आहे, त्यांचं बॅकग्राऊंड देणं थोडंसं जरुरी आहे की सॅम माणेकशॉ भारता भारतीय सेनेचे लष्कराचे पहिले फील्ड मार्शल आहेत. फील्ड मार्शल कारण लाईफसाठी असतं, म्हणजे लाईफ फील्ड तुम्ही सर्व्हिसमध्ये नसाल तरी तुमचं तरी ती उपाधी तुमच्या नावाच्या आधी लागलेली असते.
But one thing remains the same. That is your task and your duty to ensure the security of this country against any aggressor. There is no room for the loser. If you lose, don't come back.
तर त्यांना फील्ड मार्शल का बनवलं गेलं? कारण त्यांचे दोन तीन गोष्टी होत्या की त्यांची पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व इतकं पॉवरफुल होतं आणि त्यांनी एकाहत्तरच्या लढाईत भारताच्या तिन्ही सेनांचं, तिन्ही अंगांचं नेतृत्व केलं असं म्हणता येईल. जरी air chief marshal P C Lal एअरफोर्सचे chief होते आणि ॲडमिरल एस एम नंदा नौदलाचे प्रमुख होते, तरी त्यांची त्यांचं व्यक्तिमत्व इतकं मोठं होतं की बरेचसे लोक एकाहत्तरच्या युद्धाचं श्रेय अर्ध्यापेक्षाही जास्ती किंवा ऐंशी टक्के सॅम माणेकशॉंना देतात. हे जरा एक्झॅजरेटेड, थोडंसं एक्सेसिव्हली जास्ती त्यांचं व्यक्तिमत्व लोकांनी वाढवलेलं आहे असं मला वाटतं. कारण त्यावेळेसची जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये भारत सरकारच्या आणि राजकीय नेत्या म्हणजे इंदिरा गांधी तेव्हा आपले पंतप्रधान होत्या, त्यांच्या सगळ्या नेतृत्वाने एकत्र येऊन आणि एकत्रित निर्णय घेऊन त्या लढाईला अ, लढाईचं म्हणजे प्लॅनिंग केलेलं होतं किंवा लढाईचं प्लॅनिंग करण्याच्या आधी अ, तिथून जे निर्वासित यायला लागले अ, पूर्व पाकिस्तानमधनं, अ, जे नंतर बांगलादेश झालाय, आता बांगलादेश हा देश झाला, पण तेव्हा पूर्व पाकिस्तान आणि पश्चिमी पाकिस्तान असे पाकिस्तानचे दोन भाग होते. आणि अ, पूर्व पाकिस्तानचे ल- जनता सगळी ब- बंगाली अ, बोलतात किंवा बंगाली त्यांची संस्कृती आहे. त्यांच्यावरती पंजाबी पाकिस्तानी जे पश्चिमी पाकिस्तानचे लोक आहेत त्यांचे अत्याचार सुरू होते. त्यामुळे मार्च सव्वीस दोन अ, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये तिथे एक अ, ऑपरेशन सर्चलाईट म्हणून लॉन्च केलं गेलं पाकिस्तानी सैन्याच्या द्वारे आणि त्याच्यामध्ये जे अत्याचार सुरू झाले अ, त्या अत्याचारांमुळे भारतामध्ये एक करोड निर्वासित पुढच्या तीन महिन्यात अ, म्हणजे अ, भारताच्या पूर्वोत्तर राज्यांमध्ये आणि बंगालमध्ये, पश्चिमी बंगालमध्ये अ, ते लोक आले. तोपर्यंत अ, कोणीच युद्ध करायचं आहे असा विचार केलेला नव्हता. कारण इमिजिएट प्रॉब्लेम जो होता तो असा होता की निर्वासितांना अ, जगवायचं कसं किंवा त्यांना अ, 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 खायला कसं घालायचं किंवा त्यांचं उदरभरण कसं करायचं याची समस्या इतकी होती. कारण भारत त्यावेळेस अ, हे लक्षात घेतलं की भारत एक गरीब देश होता आणि भारताची पण परिस्थिती इतकी काही चांगली नव्हती की इतक्या लोकांना अ, ॲडिशनल लोकांना सपोर्ट करता येईल म्हणून. तर ते त्यावेळेस म्हणजे आता जे लोक म्हणतात की माणेकशॉंनी मार्चमध्ये इंदिरा गांधींना किंवा कॅबिनेटला सांगितलं की नाही, आता युद्ध नाही करायचं, ही अ, थोडीशी अ, अतिशयोक्ती आहे. कारण अ, त्यावेळेस अ, कलेक्टिव्ह निर्णय घेतला गेला होता की आत्ता आपलं मुख्य अ, लक्ष निर्वासितांवरती असलं पाहिजे, त्यांना कसं खायला घालायचं, खायला प्यायलाचं, त्यांना कुठे ठेवायचं, आश्रय कुठे द्यायचा आणि अ, पुढचं पाऊल त्याच्यानंतर उचल उचललं जाईल असं ठरवलं गेलेलं होतं. पण हे म्हटल्यानंतर सुद्धा हेही साहजिक आहे म्हणणं की अ, माणेकशॉंना हे माहिती होतं आणि सरकारने पण म्हणजे इंदिरा गांधी, स्वरण सिंग तेव्हाचे अ, परराष्ट्र मंत्री होते, अ, जगजीवन राम संरक्षण मंत्री होते, वाय बी चव्हाण अ, अर्थमंत्री होते. त्या सगळ्यांनी अ, सगळ्यांच्या लक्षात आलेलं होतं की काही ना काही कारणाने कधी ना कधीतरी येत्या सहा महिन्यात, येत्या आठ महिन्यात युद्ध सुरू होईल. म्हणून माणेकशॉंनी युद्धाची तयारी सुरू केली होती आणि त्यांनी हेही म्हटलं होतं की साधारण मे पासून ऑगस्ट किंवा सप्टेंबर पर्यंत बांगलादेशमध्ये, आत्ताचा जो बांगलादेश आहे, तिथे पावसाळा खूप अ, भयानक असतो, खूप पाऊस पडतो, सगळ्या नद्या अ, तुडुंब वाहतात किंवा ओव्हरफ्लो होतात, पूर येतात नद्यांना. तिथे भारतीय सैन्य जाऊन तिथे अडकून राहील आणि अ, आपली कारवाई करू शकणार नाही. म्हणून जरी आपण अ, युद्ध करायचं म्हटलं किंवा त्यांना मदत करायची म्हटली, अ, मुक्ती वाहिनी जी अ, बंगाली लोकांची एक अ, तिथली चळवळ होती, अ, अंडरग्राऊंड चळवळ होती, त्याला मदत करायची म्हटली तरी सुद्धा आपण ऑक्टोबर नंतरच करू शकतो. हा निर्णय सगळ्यांनी एकत्र अ, अ, विचारविमर्श करून घेतलेला होता. हे अ, क्लॅरिफाय करणं खूप जरुरी होतं, म्हणून मी एवढं अ, पार्श्वभूमी त्याची मी सांगितली.
सर, खरं तर बांगलादेशमध्ये कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ शकते याच्या मागे सुद्धा एकोणीसशे बासष्टच्या युद्धानंतर, म्हणजे खरं तर ते त्या युद्धामध्ये सहभागी झालेले नव्हते, पण हे युद्ध हरल्यानंतर त्यांची तेजपूरला रवानगी किंवा त्यांचं पोस्टिंग तिथे केलं गेलेलं होतं आणि तिथली परिस्थिती त्यांना खूप चांगली माहिती होती, म्हणून अशा पद्धतीचा सल्ला ते देऊ शकले, असं काहीसं आहे का?
नाही, आता त्यांचा परत भारतीय सैन्यातला जो प्रोग्रेस आहे तोही आपण बघितला पाहिजे की ते ब्रह्मदेशात दुसऱ्या महायुद्धात जवळजवळ म्हणजे मृत्यूला सामोरे जाऊन परत आलेत. ही पूर्ण कहाणी सगळ्यांना, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे की ते इतके जखमी झाले होते की त्यांचा जो कमांडिंग ऑफिसर होता त्यांनी त्या युद्धभूमीवरतीच त्यांना हे मिलिटरी क्रॉस म्हणून जो एक तिथे ऑनर असतो किंवा एक अवॉर्ड दिला जातो, तो तिथे युद्धभूमीवरच दिला, कारण त्यांना ही भीती होती की हा जर माणूस मेला तर मेल्यानंतर ते मिलिटरी क्रॉस देता येत नाही, म्हणून त्यांना ते जेव्हा जखमी होते, पडलेले होते, हॉस्पिटलमध्ये जायच्या आधीच त्यांना तो मिलिटरी क्रॉस त्यांच्या छातीवरती लावला गेला. तर तेव्हापासून माणेकशॉंची ख्याती सुरू झाली. त्यांना त्यांचं धाडस, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं आपल्या खालच्या हाताखालच्या लोकांबरोबरचं बरोबरचे संबंध किंवा लोकांना नेतृत्व देण्याची एक त्यांची एक प्रथा किंवा स्टाईल ही हळूहळू त्याची त्याचा प्रसार होत गेला भारतीय सैन्यामध्ये आणि सगळ्यांबरोबर. आणि तेव्हा भारतीय सैन्यामध्ये, लष्करामध्ये, इंडियन आर्मीमध्ये खूप कमी भारतीय ऑफिसर होते. ब्रिटिश ऑफिसर्स तेव्हा असल्यामुळे भारतीय ऑफिसर्सना एकोणीसशे बत्तीस मध्ये पहिल्यांदा इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये प्रवेश मिळाला आणि तिथून ते लोक ग्रॅज्युएट झाले एकोणीसशे चौतीस मध्ये. त्या बॅचमधले तिघ जण तीन वेगवेगळ्या राष्ट्रांचे लष्कर प्रमुख बनले. माणेकशॉ भारताचे बनले, सी एस डून डन म्हणून होते ते ब्रह्मदेशाचे लष्कर प्रमुख बनले, म्हणजे म्यानमारचे आता. आणि पाकिस्तानचे जे होते त्यांचे जे कलिग होते, त्यांचं नाव आता मला आठवत नाहीये, पण अजून एक ते जे कलिग होते त्यांचं, ते पण मुसा खान, मुसा खान ते पण लष्कर प्रमुख झाले पाकिस्तानमध्ये. हे कुठल्याही एका बॅचमध्ये I am एच्या झालेलं नाहीये. तीन वेगवेगळ्या राष्ट्रांचे ते लष्कर प्रमुख बनले. तिथून त्यांची ती ख्याती सुरू झाली. बासष्ट मध्ये तू जसं म्हटलंस की त्यांना तिथे तेजपूरला पाठवलं गेलं, जेव्हा भारताचा भारताला माघार घ्यायला लागली, भारताचा तिथे अपमान झाला आणि पराजय झाला, विशेषतः अरुणाचल प्रदेशमध्ये आणि लडाखमध्ये चीनी सैन्याने जेव्हा पराभव केला, तेव्हा तेजपूरचं जे फोर कोर म्हणून नवीन जे एक कोर तिथे एक फॉर्मेशन सुरू केलेलं होतं, तिथे हे जेव्हा गेले वीस नोव्हेंबरला, तेव्हा त्यांनी एक मोठं भाषण, मोठं नाही, लांब नव्हतं भाषण, पण एक खूप महत्वाची घोषणा केली की मी आता इथे आलेलो आहे आणि आता जोपर्यंत मी आदेश देत नाही तोपर्यंत तुम्ही अ, शरणा शरणागती जायचं नाही अ, चीनी सैनिकांना, जरी ते लोक आले तरी, अ, आणि ती ऑर्डर माझ्याकडनं कधीच येणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. I am here and you will never get that order from me असं त्यांनी म्हटलं होतं. त्याची ख्याती झाली आणि मग तेव्हापासून अ, ते अ, प्रसिद्धीला आले. तोपर्यंत ते सिनियर झालेले होते, लेफ्टनंट जनरल झालेले होते. आणि मग अ, स- अ, यशवंतराव चव्हाणांनी बासष्ट पासून नोव्हेंबर बासष्ट मध्ये त्यांची नियुक्ती झाली संरक्षण मंत्री म्हणून. तेव्हापासून पासष्ट पर्यंत त्यांनी अ, युद्ध पासष्ट सुरू व्हायच्या आधी एकोणीसशे पासष्ट पाकिस्तानबरोबर जे परत युद्ध सुरू झालं सप्टेंबरमध्ये, त्या दोन अडीच वर्षात त्यांनी भारतीय सेनेचा पूर्णपणे कायापालट केला. आणि त्याच्यामध्ये Manekshaw, J N Chaudhari, S K Sinha अशा लोकांनी खूप अ, त्याच्यात अ, अ, पुढाकार घेऊन आणि अ, चव्हाणांना सपोर्ट करून भारतीय सैन्याचं पूर्ण रूपच बदलून टाकलं. आणि पासष्टचं युद्ध अ, झाल्यामुळे एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध जिंकायला भारताला सोपं झालं, असं माझा अ, माझा असेसमेंट आहे. आणि मी पुस्तक पण लिहिलेलं आहे पासष्टच्या युद्धावरती. अ, त्याच्यात मी हे म्हटलं की जर पासष्टचं युद्ध जर झालं नसतं तर ही प्रॅक्टिस भारताला झाली नसती, भारतीय सैन्य अ, भारतीय सैन्याला, भारतीय लष्कराला. आणि अ, ती झाली नसती तर एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध तेरा दिवसात जिंकता आलं नसतं. अ, असा माझा अ, असं माझं ठाम मत आहे. आणि अ, जर आपण पूर्ण त्यावेळेसचा इतिहास बघितला तर हे लक्षात येतं की ही खरी परिस्थिती आहे.
सर, एकोणीसशे एकसष्ट साली सॅम माणेकशॉ यांना एका चौकशी समितीसमोर हजर राहण्याचे आदेश मिळालेले होते. का होते हे आदेश त्यांच्यासाठी?
सॅम माणेकशॉ थोडेसे अ, फटकळ होते अ, बोलण्यामध्ये आणि अ, जसं त्यांना दिसायचं त्याच्या बाबतीत ते तसंच बोलायचे डायरेक्ट. तर ते जेव्हा डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेज अ, वेलिंग्टनला म्हणजे उटीजवळ जे आहे तिथे कमांडंट होते. आणि एक दिवस त- तिथून अ, अ, च- मद्रासहून, म्हणजे तेव्हा चेन्नई म्हणायचे, च- मद्रासहून अ, दिल्लीला येताना एका अ, फ्लाईटमध्ये कोणीतरी अ, फॉरेनर त्यांच्याबरोबर होता आणि त्यांनी असं विचारलं त्यांना तिथे बोलताना की तुम्ही जर अ, पाकिस्तानमध्ये गेला असता आणि तिथे जर लष्कर प्रमुख झाला असता तर काय झालं असतं? एक अ, हायपोथेटिकल प्रश्न होता. किंवा अ, तुम्ही जर तेव्हा अ, अ, लष्कर प्रमुख असता बासष्ट साल अ, सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस मध्ये तर तुम्ही काय केलं असतं? तर त्यांनी म्हटलं की मी असतो तर मग पाकिस्तान युद्ध जिंकलं असतं. अ, एक चेष्टेत म्हटलं, थोडंसं हाफ हार्टेड चेष्टा, थोडंसं सिरियस असं. तो रिमार्क कोणीतरी मागे बसलेल्या किंवा आसपास बसलेल्या कोणीतरी माणसांनी तो ऐकला आणि तो सरकारला किंवा लष्कराच्या सिनियर ऑफिसरना सांगितला गेला. त्याच्यावरती अ, जे एक अ, बी एम कौल म्हणून एक जनरल होते, जे पंडित नेहरूंच्या जवळचे होते किंवा त्यांची जवळीक इतकी होती की ते काश्मीरी ब्राह्मण असल्यामुळे त्यांना जास्ती महत्त्व दिलं गेलं होतं. जेव्हा त्यांचा हुद्दा नव्हता किंवा त्यांचा तिथे त्या हुद्द्यावरती किंवा त्या पोस्टवरती ते नसताना सुद्धा त्यांचा क्लाउट, त्यांचा प्रभाव नेहरूंवरती खूप जास्ती होता. त्यांना नेहमीच ईर्ष्या वाटायची माणेकशॉंच्या पर्सनॅलिटीची म्हणा किंवा त्यांच्या प्रोग्रेसची म्हणा, म्हणून त्यांनी ते ती चौकशी बसवली होती. पण त्या चौकशीतनं काहीच निघालं नाही. उलटं, आणि हे मला स्वतः सांगितलेलं, मी एक दोन हजार चौदामध्ये एन डी टी व्हीसाठी एक फिल्म बनवली होती, माणेकशॉ ॲट हंड्रेड म्हणून. त्याच्यामध्ये lieutenant general S K Sinha, जे काश्मीरचे नंतर गव्हर्नर होते, आसामचे गव्हर्नर होते आणि माणेकशॉंच्या पेक्षा दोन एक वर्ष ज्युनियर होते, त्यांना जनरल कौलनी सांगितलं होतं की तू जर त्यांच्या विरुद्ध साक्ष दिलीस किंवा स्टेटमेंट दिलंस तर तुला पटकन मी जनरल बनवीन आणि तू असं कर, असं एकसष्ट साली जनरल सिन्हांना सांगितलं गेलं होतं, जे त्यांनी मला त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं फिल्ममध्ये. तर त्यांचं म्हणणं होतं की मी सांगितलं नाही आणि Sam did not deserve to be hang किंवा did not deserve to be sacked after this enquiry, असं त्यांनी म्हटलं होतं. आणि मग त्याच्यानंतर बी एम कौलचं बासष्टच्या जे जे काय पराजय झाला भारताचा, त्याच्यामध्ये बी एम कौलचा मोठा हात होता. तेव्हाचे आता जो खूप प्रसिद्ध अँकर जो आहे करण थापर, त्याचे वडील general P N Thapar army chief होते. या सगळ्यांचा हात होता त्याच्यामध्ये. त्यांनी नेतृत्व दिलं नाही आणि भारतीय सैन्याला मोठ्या पराभवाचा सामना करायला लागला. त्याच्यानंतर माणेकशॉंचा जो प्रोग्रेस झाला, जो जो तिथे पुढे त्यांनी प्रमोशन्स मिळत गेले, ते हे अगदी क्लिअर होतं की ते साधारण एकोणसत्तर सत्तर साली भारतीय लष्कर प्रमुख बनतील. त्याप्रमाणे ते एकोणीसशे एकोण एकोणसत्तर मध्ये ते लष्कर प्रमुख झाले आणि एकाहत्तर मध्ये जे युद्ध झालं त्याचं आपण आता चर्चेला सुरुवात त्याच्यातनंच केली होती.
सर, तुम्ही आता उल्लेख केलात की मी एक फिल्म बनवली होती, त्याच्या अगोदर मला असं वाटतं एकोणीसशे नव्याण्णव साली तुमची आणि त्यांची प्रत्यक्ष भेटही झालेली होती. त्याच्या निमित्ताने एक प्रश्न विचारावा असं वाटतो की प्रत्यक्ष ज्यांची भेट झालेली आहे ती व्यक्ती आणि पडद्यावरती त्यांचं चित्रीकरण झालेली व्यक्ती, म्हणजे माझा अनुभव असा आहे की मी ज्या वेळेला फिल्म बघायला गेले होते त्यावेळेला अनेकांना ही हिस्ट्रीच माहिती नव्हती, त्यामुळे अगदी इंटरव्हलपर्यंत अनेक जण गप्पा मारतायत, आपापसात मोबाईलमध्ये गेम खेळतायत, अशी परिस्थिती त्यावेळेला मला बघायला मिळाली होती. एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध जे इंटरव्हल नंतर फिल्ममध्ये दाखवलेलं आहे त्यावेळेला मात्र बऱ्यापैकी सगळ्यांनी इंटरेस्ट घेऊन ते बघायला सुरुवात केली. पण त्याच्यामध्ये जे चित्रीकरण आहे ते चित्रीकरण खरोखरच्याच सॅम माणेकशॉ यांचं होतं असं तुम्हाला वाटतं?
मला मी ही फिल्म बघितलेली नाही. हा सिनेमा जो आलेला आहे सॅम बहादूर म्हणून मेघना गुलजारचा, आणि विकी कौशल मला वाटतं त्याच्यामध्ये हिरो आहे, म्हणजे सॅम माणेकशॉंची भूमिका त्यांनी निभावलेली आहे. मी त्याचा फक्त ट्रेलर बघितलेला आहे, पण बऱ्याचशा लोकांनी मला सांगितलं आहे की ज्यांना जे भेटलेले नाही आहेत सॅम माणेकशॉंना किंवा जे भेटले आहेत ते सुद्धा ते म्हणतात की याच्यापेक्षा म्हणजे अ, चित्रीकरण याच्यापेक्षा सत्य परिस्थिती अ, च्या जवळ जाणारं चित्रीकरण होऊ शकलं नसतं, कारण त्यांनी खूप अ, त्याच्यात अ, मेहनत घेतली आहे. अ, त्यांच्या अ, मेकअपमध्ये, त्यांच्या चालण्याच्या अ, अ, चाल त्यांची कशी असायला पाहिजे, त्यांचं बोलण्याचं अ, जो ढंग होता तो कसा असायला पाहिजे, हे सगळं केलेलं आहे. पण अ, मला स्वतःला ट्रेलर बघितल्यानंतर असं वाटलं की हे थोडंसं अ, अतिशयोक्ती केलेली आहे त्यांच्या चालण्यामध्ये आणि त्यांच्या अ, त्या अ, डायलॉग्समध्ये. अ, इतके ते अ, कृत्रिम नव्हते. अ, सॅम माणेकशॉंचं एक अ, विशेष त्यांची एक अ, अ, जर व्यक्तिमत्व त्यांच्या त्या विशेष अ, व्यक्तिमत्वामध्ये जे एक अ, विशेष पैलू होता तो हा होता की ते खूप नॅचरल होते. नॅचरली चार्मिंग ज्याला म्हणतात तसे होते. ते कोणाबरोबरही, ए- एखादी महिला असू दे, अ, त्यांची अ, बायको असू दे, त्यांची मुलगी असू दे, किंवा माझ्यासारखा यंग रिपोर्टर, तेव्हा मी कारगिलचं युद्धाचं रिपोर्टिंग करून आउटलुकसाठी दिल्लीत आलो होतो आणि त्यावेळेस बरंच अ, लष्कर अ, माझ्या विरुद्ध झालेलं होतं, भारतीय सैन्याची लीडरशिप जी होती त्यावेळेस. तर अ, त्यावेळेस मला तो ती संधी मिळाली होती. मी त्यांना भेटलो आणि मी ती भेट कधीच विसरू शकणार नाही, कारण दहा मिनिटाचा वेळ दिला गेला होता, तो जवळजवळ चाळीस मिनिटं अ, बसलो, गप्पा मारल्या आणि त्याच्यातनं त्यांचं व्यक्तिमत्व दिसून आलं की हा माणूस अ, सगळ्यांपेक्षा वेगळा कसा आहे. तर मी जेव्हा एक थोडंसं अ, कॉन्फिडन्स आला की आता हां त्यांच्याबरोबर बोलता येईल, त्यांनी एक दोन प्रश्न विचारले, कुठून आलास, कुठे राहतो, काय आहे तुझं बॅकग्राऊंड, काय, वडील अ, सैन्यात होते म्हटल्यानंतर त्यांना अजून ते एक जवळीक वाटली, म्हणून बहुतेक त्यांनी अजून वेळ दिला. आणि त्याच्यामध्ये मी त्यांना दोन प्रश्न विचारले होते की तुम्ही रिटायर झाल्यानंतर अ, तुमच्या आधी आणि तुमच्या नंतर बरेचसे सैन्यातले अ, सिनियर अधिकारी अ, गव्हर्नर बनले राज्यांचे किंवा अँबॅसेडर म्हणून अ, दुसऱ्या देशामध्ये गेले, कोणी न्यूझीलंडला गेलं, कोणी नॉर्वेला गेलं, कोणी अ, दुसऱ्या देशामध्ये गेलं. तर तुम्हाला कधी असं वाटलं नाही का, ही अ, असं टेम्पटेशन झालं नाही का तुम्हाला? तर त्यांनी उलटा प्रश्न मला विचारला की अ, इंग्लिशमध्ये की son, how many governors are there in India आणि how many ambassadors are there, Indian ambassadors outside abroad. तर मी म्हटलं एक पंचवीस एक गव्हर्नर्स त्यावेळेस रा-, पंचवीस राज्य होते, म्हटलं पंचवीस गव्हर्नर्स असतील आणि म्हटलं साधारण शंभर दीडशे शंभर किंवा सव्वाशे अँबॅसेडर्स असतील. तर म्हणे exactly there is only one army chief but hundred ambassadors आणि ट्वेंटी फाय गव्हर्नर्स. तर त्यांचं म्हणणं होतं की मी एकदा आर्मी चीफ झाल्यानंतर कुठल्याही पदासाठी अ, मला अ, लोभ झाला नाही किंवा लोभ होऊ नये. अ, जो कोणी माणूस अ, आर्मी चीफ बनतो किंवा भारताचा आर्मी चीफ एकच असतो आणि अ, खूप कमी लोक ते बनू शकतात. आतापर्यंत अ, अठ्ठावीस का तीस आर्मी चीफ झालेले आहेत फक्त या पंच्याहत्तर वर्षामध्ये. त्याच्यावरनं त्यांच्या व्यक्तिमत्वावर एक प्रकाश पडतो आणि त्यांचं काय स्टँड होतं हे लक्षात येतं. आणि तेव्हापासून मला त्यांच्याबद्दल आदर जो ऑलरेडी होताच तो अ, द्विगुणित झाला असं म्हणता येईल अ, त्या, अ, त्यांच्या त्या व्यक-, अ, त्या वक्तव्यानंतर की अ, आर्मी चीफ एकच असतो, शंभर अँबॅसेडर्स असू शकतात आणि पंचवीस गव्हर्नर्स आहेत.
अ, असं त्यांचं जे अ, त्यांनी भाषण संभाषण केलं होतं, ते अजूनही माझ्या लक्षात आहे.
आणि मला असं वाटतं हीच ओळख त्यांची कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये जतन करून ठेवण्यासारखीच गोष्ट आहे आणि हेच त्यांचं एक व्यक्तिमत्वातलं वेगळेपण प्रेक्षकांपर्यंत आज आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.